नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतातील विद्युत धक्क्याने तरुणाचा मृत्यू प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून आरोपीने मृतदेह फेकले शेततळ्यात. भंडारा जिल्ह्यातील घटना. ठेकेदारी पद्धतीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी जनावरांपासून ऊसाच्या पिकाची नासाडी होऊ नये म्हणून अवैधरित्या शेतात विद्युत करंट लावल्याने विद्युत करंट लागून एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक बारा जुलै रोजी Sakoli तालुक्यातील खांबा येथे घडली. शैलेश संजू रहांगडाले वय एकोणतीस वर्षे असे मृतकाचे नाव आहे. घटनेतील आरोपी नाजूक रघुनाथ रहांगडाले वय पन्नास वर्षे राहणार खांबी यांनी गावातील पोलीस पाटील डोंगरे यांचे शेत ठेकेदारी पद्धतीने करावयास घेतले होते. शेतात ऊसाच्या पिकाला जनावरांपासून संरक्षण मिळावे व नासाडी होऊ नये म्हणून माहिती असताना अवैधरित्या विद्युत करंट लावून ठेवले होते. दरम्यान या घटनेतील दुसरे आरोपी पियुष रहांगडाले व एकोणवीस वर्षे याने विद्युत करंटमुळे जीवितहानी होऊ शकते याची माहिती असताना देखील स्वतः दूर परिसरात थांबून मृतकास शेतावर पाठविले. त्यामुळे विद्युत करंट लागून संजू रहांगडाले याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र पियुष याने घटनेची माहिती कुणालाही न देता पुरावा नष्ट व्हावा या हेतूने आरोपी नाजूक रहांगडाले यांनाच माहिती दिली आणि शेतात जाऊन विद्युत आकोडे काढून दोन्ही आरोपींनी संगनमत करून मृतकाचे प्रेत शेजारील शेततळ्यात नेऊन फेकले. या घटनेतील मृतक यांच्या वडिलांच्या फिर्यादीवरून Sakoli पोलिसात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास Sakoli पोलीस करीत आहेत. या घटनेतील आरोपीवर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्यांना तात्काळ अटक करा अशा मागणीसाठी गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये याकरिता खांबा येथे पोलीस दलाची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली होती. तेरा जुलैला सायंकाळी चोख पोलीस बंदोबस्तात मृतकावर स्थानिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.